नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? खूप सो आनंदात असणार आहे. तर मी आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या Maid Jewellers च्या तीन शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती शिवनेरला आणि तिसरी शाखा जी आहे ती लक्ष्मी रोडला. तर अशा तीन शाखा आहेत. अजून जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी Maid Jewellers चा नंबर देखील दिलेला आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर आतापर्यंत आपण भरपूर असे नवनवीन दागिने पाहत आलेलो आहोत आणि तुम्हाला माहितीच आहे की आपल्या बीशीच्या लकी ड्रॉची जी स्कीम आहे त्याचे देखील हर महिन्याचे व्हिडिओ YouTube चॅनलवरती आलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहिलेले असतील. आणि जर याआधीचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच आपलं YouTube channel बघा आणि सगळे व्हिडिओ एकदा बघा. आज आपण बघणार आहोत की सिल्वरमध्ये अमेरिकन डायमंडचे नेकलेस असे पाहणार आहोत. तर असे सुंदर सुंदर आपल्याकडे नेकलेस देखील आहे सिल्वरमध्ये. तर खूप असे छान नाजूक असे नेकलेस आज आपण पाहणार आहोत. तर चला मी एक एक तुम्हाला दाखवते. तर हा बघा, हा जो नेकलेस दिसतोय छान असा सिल्वर अमेरिकन डायमंडमध्ये. तर हा याची जी डिझाईन आहे ती स्क्वेअरमध्ये आहे जरा, तर नाजूक असा छान आहे. तर मी तुम्हाला घालून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की गळ्यात घातल्यानंतर याची जी डिझाईन आहे ती कशी उठून दिसते छान. तर हे बघा, तर कुठेही पार्टीला तुम्ही साडीवरती म्हणा किंवा ड्रेसवरती म्हणा, कशावरती हा सूट होणारा असा नेकलेस आहे नाजूक असा छान. तर हे बघा, हा असा नाजूक छान असा नेकलेस आहे आणि त्यावरती हे असे छान इयरिंग्स आहेत. दोन्ही इयरिंग्स आणि नेकलेस दोन्ही देखील घातल्यानंतर एकदम छान असं लुक आलेला आहे. तर मस्त दिसतोय हा नेकलेस. त्यानंतरच ही अशी एक वेगळी डिझाईन आहे. तर हार्ट शेपची ही अशी डिझाईन आहे. तर ही देखील म्हणजे हे जे सगळे मी तुम्हाला चार नेकलेसचे सेट दाखवणार आहे, तर चारीचे चारी ते एकदम नाजूक असे छान सेट आहेत. तर हे बघा, हा जो आहे तो आहे सेकंड डिझाईन. बघा, हा जो सेकंड जो आहे हा हार्ट शेपमध्ये. तर याचे देखील इयरिंग खूप सुंदर आहेत, नाजूक आहेत. तर हा असा आहे, हा सुद्धा मी तुम्हाला दाखवते मस्त, तर ट्राय कर. हा जो आहे हा सेकंड नेकलेस, तर हार्ट शेपमध्ये आणि यातले जे हार्ट्स आहेत तर ते एक जे आहे ते डायमंडमध्ये आहे आणि एक जे आहे ते सिल्वर ज्वेलरीमध्ये आहे. तर हे असे आहे, कुठल्याही ड्रेसवर आणि कुठल्याही साडीवर ते सूट होणारे आहेत.
मागितलं तर मी ओपन हिस्ट्री, त्याच्या खाली एक ट्रान्झॅक्शन हिस्ट्री येतो.
तर हे बघा,
ते ओपन केलं की लगेच पेमेंट हिस्ट्री कळेल.
आहेत ना शेवटचे बघा.
हा आहे 3 नंबरचा सेट. तर हा देखील स्क्वेअर शेपमध्ये आहे आणि फर्स्ट जो पाहिला त्यापेक्षा थोडासा हा वेगळा आहे. त्यामध्ये डिझाईन होती आणि यामध्ये जस्ट स्क्वेअरची डिझाईन आहे. तर हा देखील असा मस्त सेट आहे आणि इयरिंग देखील छान आहे.
शिल्लक राहतात आमच्या वस्तू आहे व्यवस्थित झालं आपल्याला काय विषय नाही. आणि मोठी आहे ना वस्तू.
हा जो आहे तो जरा ओव्हल शेपमध्ये येतो आणि त्यामध्ये असे छोटे छोटे फ्लावर्स आहेत, हे बघा. आणि त्याचे इयरिंग देखील त्याच टाईपमध्ये आहेत. तर हा देखील मी तुम्हाला घालून दाखवते की कसा दिसतोय गळ्यामध्ये ते. तर जो हा आहे हा लास्ट, आणि याच्यामध्ये अशी छोटी छोटी फुलांची डिझाईन आहे आणि ओव्हल शेपमध्ये आहे हा. तर क्यूट असा हा सेट आहे. आणि बाकी जे चार आहे ते सगळेच जे मी तुम्हाला दाखवले ते चारी चारी खूप सुंदर असे सिल्वर अमेरिकन डायमंडमध्ये हे सेट आहेत. तर खूप छान असे सेट आहेत. तर आवडले असतील तर नक्कीच कमेंट करून कळवा कसे वाटले ते. तर अशा प्रकारे आज आपण हे चार सेट असे पाहिलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला आवडले असणार आहे. तर अजून तुम्हाला कुठले दागिने पाहायला आवडतील ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत नमस्कार.